खरे दुःख एक सोनार होता त्याच्या दुकानासमोरच एक लोहाराचे दुकान होते सोनार जेव्हा काम करत असे तेव्हा सोनाराच्या दुकानातून हळू आवाज होत असे पण जेव्हा लोहार काम करत असे तेव्हा मात्र लोखंडाचे काम होत असल्याने मोठा आवाज होत असे तो आवाज मोठा कर्ण असे एके दिवशी सोनाराच्या दुकानातील एक सोन्याचा कण कसा कोण जाणे पण लोहाराच्या दुकानात जाऊन पडला त्या सोन्याच्या कणाची भेट एका लोखंडाच्या कणाशी झाली खूप दिवसांची ओळख असल्यासारखे ते एकमेकांशी बोलू लागले सोन्याच्या कणाने लोखंडाच्या कणाला म्हटले दादा आपले दुःख तर खरे एक समान आहे दोघांनाही आगीत तापवले जाते आणि हातोड्याने ठोकले जाते मी तर बाबा चुपचाप हे सहन करतो पण तुझे काय लोखंडाचा कण सोन्याच्या कणाकडे पाहून दुखी स्वरात म्हणाला अरे तुझे म्हणणे अगदी बरोबर आहे दोघांनाही तापवणारी आग एकच आहे आणि ठोकणारा हातोडाही एकाच धातूचा आहे पण खरे दुःख याचे आहे की तुला ठोकणारा हातोडा हा तुझा कोणीच लागत नाही पण मला ठोकणारा लोखंडाचा हातोडा हा, हा नात्याने माझा भाऊच लागतो दुसऱ्याने दिलेल्या दुःखापेक्षा स्वकीयांनी दिलेला त्रास हा अगदी हृदयात वार करून जातो तात्पर्य आपल्या माणसांकडून होणारा त्रास हा कायमचं दुःखदायक वाटतो धन्यवाद तसेच आपल्या मराठी गोष्टींचे पुस्तक या यूट्यूब चॅनलवरील मराठी बोधकथा गोष्टी तुम्हाला आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब आणि कमेंट करून नक्की सांगा मनापासून खूप खूप धन्यवाद